हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी ना गेले होते सासरी 2-3 दिवस. सासरी काहीच व्हिडिओ शूट घेतला नाही, अहोंसोबतच गेले होते. त्यानंतर अहो ना थांबले 1-2 दिवस कोपरगावला आणि मी निघाले इथं माझ्या माहेरी. तर अहोंनी मला बसमध्ये बसून दिलं आणि त्यानंतर मी निघाले. तर सासरी गेल्यानंतर काही शूट घेतलं नाही, तिथं मी 2-3 दिवस राहिले आणि अचानक माहेरी निघाले. म्हणजे मम्मी त्यांना काहीच माहिती नव्हतं की मी येणार आहे म्हणून.
चल इकडे चल. पिल्लू म्हणे येईल इकडे चल. मला सांगितलं पण नाही.
काय प्रेम होतं चाललं, आम्ही म्हणून तर बिना सांगता आलो. म्हटलं बघू काय होतंय, आजी काय म्हणती का ग, म्हणूनच आम्ही बिना सांगता आलो.
मला सांगितलं पण नाही मावा वासराने.
हा ना, मी माहेरी येणार आहे हे मम्मीला माहीत होतं, पण कधी येणार आहे असं काहीच फिक्स नव्हतं.
मामा किती.
आणि आज आहे ना मी अचानक आलो, कारण मी ना सासरी गेल्यानंतर मम्मीला काही फोनच झाला नव्हता. कारण घरी गेलं तिथं की माझ्या सिम कार्डला रेंज नसती, मग सारखं हॅलो हॅलो करण्यापेक्षा माझा फोनच झाला नाही. आणि म्हटलं चला अचानकच जाऊ आणि त्यांना मग सरप्राईज देऊ. तरी तर आम्ही आलो आणि रुई बघा किती छान अशी खेळतीये. आल्या आल्या ती तिच्या मावशीला भेटली, आजीला भेटली आणि यावेळेस पहिल्यांदाच ती तिच्या मावशीला एवढी मिठी मारून भेटली. काय झालं अचानक काहीच समजलं नाही. त्यानंतर आहे ना इथं मी ना चहा घेते माझ्यासाठी, कारण मम्मीचा आणि बहिणीचा चहा झाला होता. बहीणही मी जायच्या आदल्या दिवशीच आली होती. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कसं असतं की जेव्हा बहीण येते ना तेव्हाच म्हणजे दोघी बहिणींना भेटण्याचं एक कारण उन्हाळ्याच्या सुट्ट्याच असतं. कसे आहे तुझे नख?
सांगे.
नवीन नवीन नख आले ना. रुई लागली तिच्या मैत्रिणीसोबत खेळायला. वासरू पाहुणी ये जाय, 3 वासर आहे बघ आता. आ चल, मी पण चालली पाहायला.
तिथला हात लावून द्यायचा.
हात लावू दे, ती मध्ये जावं लागेल हात लावायला. मग
त्या तिकडून जावे.
नको, बरं आहे आता ते शेळ्या मोकळ्यामध्ये. इकडे ये ना बाई.
ये बाय, तिकडे दोन आहे इकडे.
ते बघ, ते दोन आपण बघितलेले, हे नवीन आहे बघ.
हा.
ते दोन आपण बघितलेत ना.
भाई ते शेब.
ते रुईला म्हणताय मला बाहेर काढ म्हणून.
नाही बाळा. ऐ, ऐ, ऐ बाजू, ऐ बाजू.
हा टाका. रुई घासतीये भांडे. रुई आजीला मदत करू राहिली का? दाखव कशी भांडे घासती, पटपट धुवावर धुती ना. रुई करती आजीला मदत भांडे घासायला. खेळत होती ना. इकडे बाय.
हाय, हॅलो, नमस्कार. तर कालचा व्हिडिओ आहे ना, मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करते. आता पण वाजलेत 6, कारण काल कसं संध्याकाळी आल्यानंतर आहे ना लाईट गेली होती, त्यामुळं मग सगळं म्हणजे स्वयंपाक वगैरे केला. चार्जिंगचा लाईट होता तसा, पण स्वयंपाक केला आणि नंतर मग निवांत असं झोपलो. काल मी शूट केलं नाही, एडिटिंग केलं नाही, काहीच नाही, एकदम निवांत होते. आज पण दिवसभर आहे ना थोडंसं गावात शॉपिंग करायला गेलो होतो, एक दोन वस्तू आणायच्या होत्या मला, तर त्या आणल्या मी. तर बांगड्या वगैरे आणल्या, तर कशा आणल्या त्या तुम्हाला दाखवते थोड्या. आणि इकडं बहीण निवडती कोथिंबीर आहे, हाय कर.
हाय.
ती कोथिंबीर निवडती आहे, स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर मटकीची भाजी टाकणार आहे आता, आणि त्यासोबत भाकरी करायची का चपात्या?
चपात्या.
भाकरी नको,
बरं, भाकरी भाकरी.
भाकर कर ना मग. तर भाकरी करायची आहे, मस्त चूल पेटवणार आहे ना, म्हणून भाकरी करायची म्हटलं. मग मस्त अशा भाकरी करू. आणि तुम्हाला आहे ना इथून पुढचं थोडंसं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. तर आज पाणी पण येणार आहे, पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा. गाय सुटली का?
मी राहिलो का?
वासरू सुटलं, वासरू. ए तू धरू का? ती जाईल दूध प्यायला.
हे पाण्यासाठी ती.
वासरू सुटलं, हात लाव रोई, मारी तर का पाहू दे तुला.
मारीत बिरीत नाही का बाई?
लाईट नाही का?
घेईल वरती मान, मग कळ नाही कसं मारी तर.
मारीत नाही.
खाऊ दे आता, जाऊ दे. मम्मी हा गोरा आहे का वासरी?
ए, तुम्हाला नाही.
वासरी वासरी.
वासरी. तिने गळ्यातलं पेंडच काढून घेतलंय.
आवळ करते आता आणखी.
आणि तुम्हाला
तो कुठे?
तिला छोटी मोठी घालून द्यायची ना. ते कसं त्याला कळतच नाही माहिती का अजूनपर्यंत.
इकडं.
ते शांत आहे त्याची मम्मी वाणी. त्याची मम्मी शांत नव्हती.
ए त्याची मम्मी कुठं शांत होती.
त्यांची मम्मी शांत.
मग ते वासरू काय मम्मी, काय सवय लावली अशी? राणी अगं काय? तर इथं बघा, दुपारी मी गावात गेले होते ना, तेव्हा हे दोन बांगड्या आणल्या. तर दोन कंगणे आपल्या हिरव्या बांगड्यांमध्ये घालायला छान वाटत्या म्हणून हे आणल्या. आणि मोत्याच्या बांगड्या ना मी बऱ्याच दिवसाच्या घेतल्या नव्हत्या, तर आज म्हटलं चला घेऊयात. आणि म्हणजे माझ्या पहिल्या मोत्याच्या बांगड्या बऱ्यापैकी अशा खराब व्हायला लागल्या होत्या आता. त्यानंतर इथं आहे ना पप आणले, हे पपचं दोन याचं सेट आहे. तर मी अजून कधीच लावलेलं नाही आहे, पण एक घेऊन बघितलं, म्हटलं बघू लावता येतं की नाही, कारण कसं पपची हेअरस्टाईल मला आवडते घालायला. त्यानंतर हे बघा रांगोळीचे साचे खूप छान होते म्हणून आणले. आणि माझे कसे पहिले रांगोळीचे साचे ना खराब झालेले होते, आणि कधीमध्ये ना मग अशा रांगोळ्या काढायला छान वाटतं म्हणून हे साचे आणि ह्या बांगड्या असं सर्व काही घेऊन आले.
त्यानंतर इथं बहीण आणि मी आम्ही दोघीजणी मिळून स्वयंपाक करतोय. तर चूल पेटवली होती, चुलीवर आहे ना एक भाजी होती आणि मी इकडं मटकीची भाजी करत होते. तर मटकी ना थोडीशीच होती, मग दोन भाज्या कराव्या लागल्या. तर इथं मटकीच्या भाजीला मी फोडणी देते. आणि कसं आपली जी फक्त शेंगदाणे अख्खे घालून आणि कांदा घालून बिना शेंगदाण्याची आपण जी म्हणतो ना वाटण किंवा कूट न घालता तशी मटकी मी इथं करणार आहे. पण झाला माझ्याकडून असं ताईंनो की ना मटकीची भाजी ना खूप फिक्की होऊन गेली. म्हणजे एक आपल्याला कसं कुठं गेलं का मसाल्याचा अंदाज नसतो आणि माहेरी काय आपण सारखं सारखं जात नाही, मला वस्तूही सापडत नव्हत्या. तर प्रत्येक म्हणजे काही नसलं की मम्मीला आवाज द्यावा लागत होता आणि तिलाही बाहेर पाणी येणार होतं. म्हणजे गावाकडं कसं एक 4-5 दिवसातून पाणी येतं आणि मग पाणी ना भरून ठेवायला लागतं, परत 4-5 दिवस पाणी येत नाही, मग तो म्हणजे आपला साठा केलेला बरा असतो. तर ते तिचे तेच मग टाक्या वगैरे धुवायचे ती तयारी चालली होती. आणि मी पण म्हटलं लवकर स्वयंपाक करून घेऊ, जेणेकरून ना मग रात्री जर लाईट गेली तर मग आपला स्वयंपाक झालेला राहील. तर बहीण आहे ना बाहेर चुलीवरती भाकरी करणार होती आणि एक भाजी असा स्वयंपाक चालू होता. तर इथं सर्व मटकी मी टाकून घेते. आणि गावाकडे गेल्यापासून आहे ना ताईंनो मी जास्त काही व्हिडिओ शूट घेतले नाही, एक दोनच व्हिडिओ शूट घेतले. माझा पूर्ण प्रवास आहे ना कसं झाला हे मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. खूप छान असा एक अनुभव आलेला आहे मला या प्रवासामध्ये, तर तो अनुभव तुमच्याशी मला शेअर करायचा आहे आणि त्या अनुभवाचा खरंच बऱ्याच जणांना फायदा होणार आहे. तर चला आता इथे ना मी भाजी टाकते. आणि तुम्ही म्हणाल ताईंनो की माहेरी गेली तरी तू स्वयंपाक करती, म्हणजे मागच्याच व्हिडिओला एका ताईंची कमेंट होती, तर तसं नाही ताईंनो. तर माहेरी गेल्यावर म्हणजे आपल्या आईला पण कधी कधी कसं आरामाची गरज असते आणि शेतकरी म्हटलं की काही ना काही काम करावंच लागतं, म्हणजे त्यांचंही काम चालू असतं, त्यामुळं आपल्यालाही बसून चालत नाही. तसं तर जास्त काही काम करत नाही मी आणि बहीण करते थोडंफार, मी नाही एवढं काही, पण थोडंफार तर करावंच लागतं. तर इथं बहिणीच्या भाकरी चालू आहे. तर चला आता या नोटवर आहे ना हा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला जर असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.